जातीभेद उभा जाळावा, हिंदू तितुका मेळवावा, हिंदू गर्जना सभा. हिंदू बांधवानो, स्वातंत्र्यापूर्वी हिंदू राष्ट्र असलेल्या भारताला सेक्युलर घोषित करण्यात आलं, तर वेगळे झालेले पाकिस्तान आणि बांगलादेश हे कट्टर मुस्लिम देश बनले. त्यामुळे आतंकवाद, घुसखोरी इत्यादी समस्या वाढत गेल्या. राष्ट्राची अर्थव्यवस्था गिळू पाहणारा हलाल जिहाद वाढतोय. गोहत्या, धर्मांतर, लव जिहाद, लँड जिहाद आदींचा अतिरेक झालाय. हे सर्व समस्या रोखण्यासाठी हिंदू संघटित झाला पाहिजे. यासाठी हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलंय. स्थळ कर्णिक नगर, चिल्ड्रन पार्क शेजारी पटांगण, सोलापूर. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रविवारी रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता. जात पात, पक्ष, संघटना भेद बाजूला ठेवून हिंदू म्हणून या सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहूया. हिंदू राष्ट्र सेना सोलापूर. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
हिंदुत्वाची मुलूक मैदानी तोफ, हिंदू तेज सूर्य माननीय श्री धनंजयभाई देसाई.
आणि हिंदू म्हणून एकत्र येऊ. आपल्यामधल्या जातीय भेदाला जागा देता कामा नये. त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मी कृतज्ञतापूर्वक धन्यवाद देतो. राजसत्तेवर निर्भर असलेला हिंदू आपल्याला देशात नको आहे. हिंदूंवर निर्भर असलेली राजसत्ता आम्हाला हवी आहे. हिंदू राष्ट्रवाद हा पॉलिटिकल गेम नाहीये. हिंदू राष्ट्रवाद हा राष्ट्रवाद आहे. यतो धर्म ततो जया. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि आम्हाला निश्चित माहिती आहे की नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, अमितराव शहा यांसारखे महापुरुष जन्माला घातलेल्या संघ नावाच्या यंत्रणेतच धर्म आहे. सियावर रामचंद्र की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.